या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरातील कत्तलखाने आणि मांस विक्री बंद ठेवण्याचे आदेश दिल्याने नवा वाद निर्माण झाला आहे. महापालिकेच्या या निर्णयामुळे ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी KDMC प्रशासनावर टीका केली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेने प्रशासकीय ठराव जाहीर करत 14 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून 15 ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत सर्व कत्तलखाने बंद ठेवण्यास सांगितले आहे. या काळात प्राण्यांचे कत्तल तसेच मांस विक्री करू नये असे आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचा इशाराही पालिकेने दिला आहे. सहाय्यक आयुक्त कांचन गायकवाड यांनी ही सूचना जाहीर केली आहे. या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. त्यांनी तुमच्या बापाचे राज्य आहे का असा संतप्त सवाल विचारत हा बहुजन समाजाच्या स्वातंत्र्यावर घाला असल्याचा आरोप केला आहे. स्वातंत्र्य दिनालाच आमचे स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा हा प्रकार असल्याचं आव्हाड म्हटलं आहे. तर युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनीही या निर्णयावर टीका केली आहे. रस्ते आणि पुलांची अवस्था वाईट असताना प्रशासन काय खावे आणि काय खाऊ नये हे सांगत असल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. अशा प्रकारचे आदेश काढणाऱ्या आयुक्तांना निलंबित करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली आहे.